मोठ्या महादेवा धावून यावं दुःखात, मोठ्या महादेवा धावून यावं दुःखात. आमदाच वरीस जाऊ दे माझं सुखात, आमदाच वरीस जाऊ दे माझं सुखात. आज मंदिरी कोकणगिरी जाईल शिखर शिंगणापुरी. आज मंदिरी कोकणगिरी जाईल शिखर शिंगणापुरी. करीन पूजा तुझी मी भक्ती रसात, करीन पूजा तुझी मी भक्ती रसात. आमदाच वरीस जाऊ दे माझं सुखात. मोठ्या महादेवा धावून यावं दुःखात, आमदाच वरीस जाऊ दे माझं सुखात. यात्रेला येईन वर्षासाठी कावड तुझी घेऊन पाठी. यात्रेला येईन वर्षासाठी कावड तुझी घेऊन पाठी. नाहू घालीन तुला मी दही दुधात, नाहू घालीन तुला मी दही दुधात. आमदाच वरीस जाऊ दे माझं सुखात. मोठ्या महादेवा धावून यावं दुःखात, आमदाच वरीस जाऊ दे माझं सुखात. मुंगीचा शंभूने केला उद्धार, मुंगी घाट झाला अमर. मुंगीचा शंभूने केला उद्धार, मुंगी घाट झाला अमर. रूप हे शंभू तुझ चराचरात, रूप हे शंभू तुझ चराचरात. आमदाच वरीस जाऊ दे माझं सुखात. मोठ्या महादेवा धावून यावं दुःखात, आमदाच वरीस जाऊ दे माझं सुखात. आमदाच वरीस जाऊ दे माझं सुखात.